जय बी मित्रांनो, बघा हो का कसली कुरडू आहे हो का. बघा, असल्या कुरडूमध्ये काढायचं आले, नुसती कुरडू आल्या दुनियाच्या डोसक्याला हो का. बघा हे कुरडू फुलाचं बघा हो का. तूर कापल्या तर सगळेजण हो का, कसली कुरडू आहे बघा. मग दिसल्या तर का दिसणार तर दिक्कल माणसं ठेवली कुरडूमध्ये का अजाबा दिसणार हो का. बघा ते खाली वाकून काढायला लागत हो का. मालक आहेत आमचे. आणि एक बघा काड्या काड्या आहेत आणि नुसती कुरडू आल्या म्हणजे दुनियाची कुरडू. बघा हो का, फुलं फुलं दिसायलात का कुरडूची हो का, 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 कसली कुरडू आहे बघा हो का. असं दुनियाची कुरडू आहे हो का, हो का, हो का, हो का. बघा हो का, हो का, हो का, तुरीच्या शेंगाचं असले धाट आणि हो का कुरडू बघा किती कुरडू आहे बघा, भरपूर कुरडू आले हो का. झाड उंच उंच आहेत ते का. का झालंय? आ का झालंय? झालं एकदा पप्पूला. नाही नको, राहू दे आता, नको नका. तो का दीपक दीपक दादा बी आला बघा, तो का कापलेला आहे तो का तिकडं कॅमेडी आहे तर तो का सगळं काम करतोय तो का दीपक दादा आमचा. नकर हातवारी कर दाखव का दीपक दादा आला आमचा म्हणाले. मी म्हणाले हो का बघा म्हणून सांगणार हो सगळ्याला. हो का बघा आमचा दीपक दादा हो का, तो काय कॉमेडी असून तो का त्यानं तूर कापायला आलाय तो का. आज शाळा सुटला, शाळा सुटल्याबरोबर का तूर कापायला आला हो का. बघा भरपूर काम करताय त्यानं तर असं त्याच्या जुडा तर एक नंबर आहे तर बघा असं इकडं तिकडं नाही एवढं चांगलं करते काम आमचं दीपक. बापाने शिकवलंय तसं, बापाच्या शिकवणीवर. आणि दीपक दादाचं पोरगं तर लय भारी, उपाशी तर कधीच मरणार नाही एवढं दीपक दादा करताय काम आमचं.